22 जानेवारी रोजी अयोध्या येथे राममूर्ती प्राणप्रतिष्ठेचा भव्य सोहळा संपन्न होणार आहे. त्यासाठी संपूर्ण देशवासियांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या अनुषंगाने संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील सर्व रामभक्तांनी स्थानिक विठ्ठल मंदिरात 13 जानेवारी रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आगामी 22 जानेवारी अयोध्या येथे प्रभू रामचंद्राचे मंदिर उद्घाटन होत असून यानिमित्ताने देशभरातील गावागावात कलशयात्रा महोत्सव व अक्षत वाटप कार्यक्रम सुरू आहे. यासाठी सर्व मंदिरातील स्वच्छता करण्याची जबाबदारी सोनाळा येथील रामभक्तांनी घेतली आहे. 22 जानेवारी रोजी रामरथ मिरवणूकसह सर्व वारकरी संप्रदाय, भजनी मंडळ, दिंड्या पथकासह जल्लोषात साजरा करण्याचा निर्णय येथील नागरिकांनी घेतला आहे. सर्वांनी आपल्या दारी रांगोळी काढून प्रभू रामचंद्रांचे स्वागत करावे. सर्वांनी दिव्यांची रोषणाई करावी व भक्तिमय आनंदाचे वातावरण निर्माण करावे, असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.